नमस्कार मित्रांनो, Soulfullife या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपला विषय होता 99% लोक चुकीचं जगतात. तर आज आपण पुढचा विषय घेणार आहोत, उरलेला 1% माणूस वेगळा का असतो याबाबतचं श्रीकृष्णांचं रहस्य. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर एक गोष्ट नक्की आहे, तुम्ही 99% मध्ये राहू इच्छित नाही. कारण जो माणूस स्वतःला प्रश्न विचारतो तो आधीच वेगळा असतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे तो 1% माणूस वेगळा का असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो वेगळा होतो तरी कसा. मित्रांनो, 1% माणूस सकाळ वेगळी सुरू करतो. तो उठल्यावर मोबाईल हातात घेत नाही. तो आधी स्वतःला विचारतो, आज मला कसा माणूस व्हायचा आहे. 99% लोक उठतात आणि लगेच इतरांचं आयुष्य बघायला लागतात. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि दिवस सुरू होतो तुलनेने. पण 1% माणूस तुलना टाळतो, कारण त्याला माहीत असतं तुलना म्हणजे स्वतःची ऊर्जा वाया घालवणं. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःवर लक्ष ठेवतो तो जगावर प्रभाव पाडतो, पण जो जगावर लक्ष ठेवतो तो स्वतःला हरवून बसतो. 1% माणूस स्वतःच्या विचारांवर लक्ष ठेवतो. तो प्रत्येक विचाराला सत्याची कसोटी लावतो. हा विचार मला मजबूत करतोय का, की मला कमकुवत करतोय? 99% लोक कोणताही विचार मनात येऊ देतात. मग ताण वाढतो, भीती वाढते, गोंधळ वाढतो आणि मग म्हणतात मन शांत नाही. मन शांत नसतं, कारण मनावर कोणी पहारा ठेवत नाही. 1% माणूस भावनांचा गुलाम नसतो. राग आला म्हणून तो बोलत नाही, दुःख आलं म्हणून तो निर्णय घेत नाही, आनंद झाला म्हणून तो उधळपट्टी करत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो भावनेत निर्णय घेतो तो आयुष्यात पश्चाताप करतो. 1% माणूस थांबतो, तो वेळ घेतो, तो शांत होतो आणि मग निर्णय घेतो. मित्रांनो, 1% माणूस लोकांना इम्प्रेस करत नाही, तो स्वतःला इम्प्रूव्ह करतो, स्वतःमध्ये सुधारणा करतो. 99% लोक बाहेर चांगले दिसतात पण आत रिकामे असतात. 1% माणूस आत मजबूत असतो, म्हणून त्याला बाहेर दाखवण्याची गरज नसते. श्रीकृष्ण साधे कपडे घालायचे, पण त्यांच्यासमोर संपूर्ण राजे झुकायचे, कारण शक्ती दिसण्यात नसते, ती असण्यात असते. 1% माणूस एक गोष्ट खूप गंभीरपणे घेतो, त्याचं कर्म. तो म्हणत नाही आज मूड नाही, तो म्हणतो आज जबाबदारी आहे. मूड येतो आणि जातो, पण कर्म थांबत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो कर्मात स्थिर आहे तो जीवनात स्थिर आहे. 99% लोक सुरुवात करतात, 1% माणूस तो पूर्ण करतो. 1% माणूस एकटा राहायला घाबरत नाही, कारण त्याला माहीत असतं एकांतातच स्वतःची ओळख होते. 99% लोक गर्दीत हरवतात आणि 1% माणूस एकांतात सापडतो. श्रीकृष्ण एकटे होते तेव्हा अर्जुन तयार झाला. गर्दी युद्धात होती, मार्गदर्शन एकांतात मिळालं. 1% माणूस लोकांच्या टाळ्यांवर जगत नाही, तो स्वतःच्या अंतरात्म्याच्या समाधानावर जगतो. लोक आज कौतुक करतात, उद्या टीका करतात, पण अंतरात्मा खोटं बोलत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःच्या अंतरात्म्याशी प्रामाणिक आहे तो कधीच हरत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, 1% माणूस वेगळा जन्मत नाही, तो वेगळा निर्माण होतो दररोज छोटे निर्णय घेऊन. आज भीतीला नाही म्हणणं, आज आळशीपणाला नाही म्हणणं, आज स्वतःशी खोटं न बोलणं, हे छोटे निर्णय मोठं आयुष्य घडवतात आणि त्यातूनच तो 1% माणूस निर्माण होतो. जर तुम्ही आज ठरवलात ना की मी 99%मध्ये नाही राहायचं, तर श्रीकृष्ण नक्की मदत करतील. पण लक्षात ठेवा, ते चालत नाहीत, ते दिशा दाखवतात. चालावं लागतं तुम्हालाच. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल, तुम्हाला आवडला असेल, तर कमेंट्समध्ये लिहा मी 1%मध्ये येणार. आणि आपल्या Soulfullife या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.